महाराष्ट्राचा महासंग्राम मध्ये आज आपण आहोत बुलढाणा विधानसभा मतदारसंघात आणि या ठिकाणी जे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार जयश्रीताई शेळके या मैदानात उतरलेले आहेत त्यांचा प्रचार दौरा सुरू आहे संभाजीनगर असेल आणि विजयनगर असेल या भागात हा दौरा सुरू आहे कसा प्रतिसाद जनतेतून मिळतोय ते जाणून घेऊया हो काय सांगाल कसा जनतेतून प्रतिसाद मिळतोय त्याला काय या ठिकाणी लोक सांगतायत पूर्ण जनतेतून ताईसाठी एक चा चांगला रिस्पॉन्स आहे सुशिक्षित आणि संघटित नेतृत्व असलेलं आणि एक पारिवारिक त्यांच्याकडे बॅकवू बॅकग्राऊंड असलेलं आणि म या प्रकारचं हे नेतृत्व आहे आणि सर्व समाज आणि सर्व जाती धर्मातून या नेतृत्वाला एक मान्यता भेटल्यासारखंच आहे की आजच हे उमेदवार निवडून आल्यासारखे आहेत महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि आज आम्ही आम आदमी पार्टीसुद्धा या आंदोलनासारख्या विषयात आम्ही सोबत खंबीरपणे पाठिंब्याने उभे आहोत आणि यांचा विजय पक्का आहे कारण सामान्य जनतेतूनसुद्धा आणि विशेष करून महिलातून आंबेडकरी जनतेतून हा मुद्दा वारंवार येतोय की जयसीताईच ह्या आजच्या उमेदवार असल्या पाहिजेत आपण आम आदमी पार्टीचे प्रतिनिधित्व या जिल्ह्याचं करताय काय सांगाल आपले जे कार्यकर्ते असतील पदाधिकारी त्यांना आम आदमी पार्टीचा विषय सांगायचा म्हणजे अरविंद केजरीवाल यांनी महाराष्ट्रात सरळ सांगितलेलं आहे की आम्ही महाविकास आघाडीसोबत आहे आणि आम्ही आमचे कुठलेही कॅन्डिडेट उभे करणार नाही कारण मतविभाजन होऊ नये म्हणून त्या अनुषंगाने आम्ही आमच्या जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्त्याला जो तळागाळात आहे त्याला आम्ही हे सांगितलेलं आहे की आपण आपल्या पक्ष नेतृत्वाचा निर्णय घेऊन या महाविकास आघाडीसोबत सक्षमपणे आपल्या तन मन धनाने सोबत राहावे एवढा आमचा आम आदमी पार्टीच्या सर्व जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना संदेश आहे तर आम आदमी पार्टी असेल समाजवादी पार्टी असेल यांनी देखील या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला या ठिकाणी जे आहे पाठिंबा दर्शवलेला आहे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत आपल्यासोबत काय सांगाल भाऊ आपण फिरतायत जनतेत जातायत कसा प्रतिसाद मिळतोय जयशी काय या ठिकाणी बुलढाणा शहर हे सुशिक्षित शहर आहे आणि बुलढाणा शहराला या ठिकाणी काही प्रचारातून सांगावं अशातला काही भाग नाही कारण शहर हे निर्णायक भूमिका घेतं इथला सुशिक्षित वर्ग आहे नोकरदार वर्ग आहे कर्मचारी वर्ग आहे आणि शांतते प्रिय हे शहर असल्यामुळं या ठिकाणी एक चांगला सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी महिला उमेदवार म्हणून पसंती निश्चित या मतदारसंघामध्ये या ठिकाणी जयश्रीताईंना आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अतिशोक्ती वाटेल पण पंचवीस हजाराच्या फरकाच्या वर जयश्रीताई या ठिकाणी निवडून येतील कारण आम्ही ज्या ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी फिरतो आहे त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आम्हाला असं वाटलं होतं की लोक दपतील समोर येणार नाही उघड होणार नाही पण उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी लोक हरं टाकताय कोणी फुलं फेकताय आणि हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी या रॅलीमध्ये त्या गावामध्ये सभेमध्ये त्या ठिकाणी सहभागी होत आहे आणि उत्स्फूर्त जनसमुदाय त्या ठिकाणी स्वतःहून या ठिकाणी जय श्रीताईच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे मला वाटते का जयश्रीताईंचा विजय जो आहे तो सुखकर या ठिकाणी होणार आहे जनतेचा प्रतिसाद मिळतोय या ठिकाणी निश्चित जयश्रीताईंचा विजय या ठिकाणी होणार आहे कारण ही निवडणूकच जनतेनं आता हातामध्ये घेतलेली नाही त्यामुळं या ठिकाणी जनताच हा विजय या ठिकाणी घडवून आणल्याशिवाय राहणार नाही कारण जयश्रीताई ह्या या ठिकाणी पंचवीस हजार फरकाच्या वरती या ठिकाणी निवडून येणार आहे जयश्रीताईचा आपण कालची देऊळ घाटची रॅली बघितली असेल दामणगाव बडीची रॅली बघितली असेल आपण कुठल्याही गावाचा असल ग्रामीण भागातला आमची माता भगिनी ग्रामीण भागातलं तरुण या ठिकाणी मतदार प्रत्येकाचं म्हणणं आहे की यांचाच या ठिकाणी विजय या ठिकाणी होणार आहे आणि प्रचंड बहुमतानं पंचवीस हजाराच्या फरकाच्या वर जयश्री ताई या या ठिकाणी निवडून येणार आणखीन काही नागरिक आहेत त्यांच्याशी बोलूया काय सांगाल आपण नगरसेवक राहिलेले आहात आपल्या मुस्लिम बोल भागामध्ये कालच सांगितलं झालं की बा काम झाली नाही त्या ठिकाणी जे आहे मोठा शादीखाना देण्यात आला मोठे मोठे विकासाचे काम करण्यात आले असं सांगतायत काय नेमकी परिस्थिती आहे आमच्याकडे सध्या परिस्थिती अशी आहे आमच्याकडचे इकबाल नगर असल जवाहर नगरचा पट्टा असेल मिर्झानगरचा काही पट्टा असेल या भागाला रस्ते नाही आता इकबाल चौकपासून तर भूमीपर्यंत रस्ता बा त्यांनी डांबरीकरण चालू केलं आहे आणि ते आता इलेक्शनच्या तोंडावर करत आहे याच्या अगोदर पा पाच वर्ष अगोदर त्यांनी कुठलाही विकास आमच्याकडे केलेला नाही आहे आणि शादीखाना जे बांधकाम चालू आहे त्याला पाणीसुद्धा देत नाही ते आणि शादीखाना जसं पाहिजे होतं जनतेची अपेक्षा होती तसा तो शादीखाना नाही आहे म्हणून येणाऱ्या वीस तारखेला जनता त्यांना मतदानमधून दाखवून देते काँग्रेस ज्यावेळेस शादीखाना द्यायचा त्यावेळेस काहीतरी दोन चार पाच लाखाचा असायचा असं बोललं जातं आणि या वेळेला मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाचा शादीखाना दिला असं बोलतायत कोट्य रुपयाचा शादीखाना दिला आणि काँग्रेसने पाच लाखाचं दिलं आणि दहा ला, लाखाचा दिला तेव्हा काँग्रेसची काही वरती सरकार होती पण करोना काळ बी होता त्यामुळं आरोग्यामध्ये पैसा चालला होता पैशाचा कोणताही निधी मिळत नव्हता कारण उद्धव साहेबांना लोकांचं जीवा वाचवायनं वाचवायचं प्रयत्न केलं आणि ते करत होते म्हणून जर सरकार स्थिर असतात सगळं काय व्यवस्थित असतात तर सर त्यांनी बी पैसे आणले असते त्यांनी बी विकास काम केले असते विकास काम करायला हरकत नाही कितीही काम करू शकतो पण बोलताना जरा भान ठेवून बोलत जा फक्त ते वाजून आले दोन मिनिट बंद करा महाराष्ट्राच्या महासंग्राम मध्ये आज बुलढाणा विधानसभा मतदारसंघात आहोत आणि जयश्री शेळके ह्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत त्यांचा प्रचार दौरा जो आहे तो सुरू आहे महिला मोठ्या संख्येनं सहभागी झालेल्या आहेत त्यांच्याशी बोलूयात काय सांगाल आ, आजी लाडकी बहीण योजना दिली युती सरकार म्हणत आमचे आमचेच सरकार येणार काय म्हणतात नाही आमक जैसे ताई होणार हमको जैसे ताई के जयसरी ताई हमारा काम करेंगे हमको लाडली बहना नहीं होना हमको महंगाई कम होना गैस के पैसे कम होना और कुछ और हमारे को कुछ होना नहीं हमको होना नहीं लाडली बहना लाडली बहना नहीं होना नहीं होना हमारे को नहीं होना लाडली बहन सब महंगाई बढ़ी हुई है लाइन का और देखो तो यहाँ से कोई किसी की हिफाजत करता नहीं कोई किसी की रक्षा हमको हमारी रक्षा होना आणखीन काही महिला आहेत ताई काय सांगाल जयश्रीदासाठी आज रॅली निघाली आली आपण सहभागी झाल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार सन्माननीय जयश्रीताई शेळके यांना उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून न्याय आणि हक्काच्या लढाईसाठी ताई सतत झटत असतात आणि आजच्या काळाची जी गरज आहे महागाईचा मुद्दा असो किंवा आरक्षणाचा मुद्दा असो किंवा इतर सामाजिक मुद्दे आहेत तर सुरक्षा महिलांची सुरक्षा पण आहे आणि या दृष्टीने जर विचार केला तर महाविकास आघाडीचं सरकार सा हे यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं धन्यवाद पहिल्यांदाच शिवसेनेनं महिला उमेदवार दिल्याय तुम्ही महिला आहात तुम्हाला कसं वाटतंय महिला उमेदवार दिल्यात खऱ्या अर्थाने असं वाटतं की पक्षाने न्याय केलेला आहे महिला उमेदवार ह्या महिलांच्या अडचणी समजून घेऊ शकतात आणि म्हणून महिला उमेदवाराचं आम्ही जयश्री त्यांचं स्वागत करतो आणखीन महिला आहेत तर काय सांगाल आ, सरकार म्हणतंय आम्ही लाडकी बहीण योजना दिली कामगारांना योजना दिली त्या आम्हाला तारून नेतील आणि युतीचं सरकार पुन्हा होईल तुम्हाला काय वाटतं सांगा तुम्ही शेतकऱ्यांचे काय हाल आहे आज त्यांना आम्ही भाव मिळतोय का आज तुम्ही हे पैसे घेता आपल्याच जनतेकडनं पैसे घेता आणि फ्रीमध्ये दे देता पण ह्या हेच जर पैसे तुम्ही शेतकऱ्यांच्या भावाला जर दिले पैसे त्यांना जर भाव हमी भाव मिळून दिला तर त्यांना त्याचा फायदा नाही होणार का तुम्ही वरचे पैसे नका देऊनच ना ते ही योजना आणली ती योजना त्याच्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम काय ते समजून घ्या त्यांच्या जे त्यांच्या हातात जे पीक मिळतं त्याला तुम्ही त्याला भाव काय येईल ते बघा ना त्याला हमी भाव द्या त्याला हे काही करत नाही बाकी फक्त इकडचे पैसे तिकडचे पैसे अर्धे पैसे हे गडप करणार आणि वरते यांच्याकडे किती पैसे जाणार आणि त्या पैशावर त्यांना खुश करून देणार फक्त एवढंच होतंय मतासाठी चाललंय हे सगळं बाकी काही नाहीये उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस शेतकऱ्यांच्या मालाला भाव होता का आणि पीक रक्कम मिळाली अहो पहिल्यापेक्षा किती आता कंडिशन बेकार झाली तेव्हा विचार करा तुम्ही आता महागाई किती वाढली आहे ह्याचा विचार होतोय का सर्वसामान्य लोक कसे जगत असतील विचार करा तुम्ही त्यांना कि त्यांना थोडेसे पैसे मिळतात आणि त्याच्यातून ते कसं भागवत असतील त्यांचं घर यांचे यांचे सगळे फक्त घर भरतात हे बाकी काय होतं सर्वसामान्य लोक मी पुण्यावरून आज जयश्री ताईचा प्रचार करायला आले कारण की मला माहिती आहे ताई फक्त खालच्या लोकांकडे जाऊन त्या काम करतायत वरचे वरच्या नाही फक्त बघत ताई महिलेला प्रतिनिधित्व मिळालंय काय वाटतं खूप आनंद आहे आणि अभिमान आहे आम्ही खूप प्राऊड फील करतोय की ताई ग्राउंड लेवलवर ताईला कुठलाही बॅकग्राऊंड नाही आहे याच्यात ताई ग्राउंड लेव्हलवरून इथपर्यंत आल्यात आणि ताई निवडूनच येणार आहे याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे निश्चितच या ठिकाणी जे आहे जे घर घरातील साहित्य असेल डाळी तेल असेल याची महागाई वाढलेली आहे शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आजी या ठिकाणी आहेत आजी काय सांगाल तुम्ही जयश्रीताईच्या प्रचारासाठी हो महिला आघाडीच्या उमेदवार जयश्रीताई शळके या महिलांसाठी पुरेसे कष्ट घेतात व महिलांसाठी खूप मदत करतात त्यासाठी महिला जयश्रीताई शळके या मशाल निशाणीवर निवडून आल्याच पाहिजेत अशी सर्व महिलांनी मदत करावे व सर्व महिलांचे काम पुढे भागतील सर्व महिलांच्या आडी अडचणी दूर होतील शेतकऱ्यांच्या तुमच्या सोयाबीन कपाशीला शेतकऱ्याचा सोयाबीन कपाशीला भाव ताई मिळून देतील अशी आम्हाला हमी आहे आम्ही सर्व बुलढाणा जिल्हेवासी सर्व विनंती करतो की जय ताई एक ज्या वेळेस तुम्हाला लाडकी बहीण योजना दिली सरकार म्हणताय आमची सरकार येईन ही लाडकी बहीण योजना दिली एकनाथ शिंदेने ही सर्व तात्पुरती दिलेली आहे हे सर्व काही खोट होणार आहे यांनी शेतीचा माल कष्ट भाव कमी करून सन्या लाडकी बहीण तयार केली व बहिणी म्हणजे या महिला आपल्या माग ओरड्या आहे तर या महिलांनी लाडक्या बहिणीच्या बळी पडू नये अशी मी जय श्रीताई तर्फे विनंती करते तर या ठिकाणी जे आहे लाडकी बहीण योजना ही फसवी असून त्याच्या त्याला बळी पडू नये असं म्हणणं या ठिकाणी आजीने या ठिकाणी सांगितलेलं आहे दीपक मोरे नवराष्ट्र बुलढाणा